सैन्य जवळ येणार आणि तलवारींचा आवाज होणार. तेवढ्यात मराठे म्हणले, मराठ्यांनी रिवर्स गेअर टाकल्या लगे, भागो. मराठे पुढं, मुघल माग, मराठे पुढं, मुघल माग. अहो, 10 मैल अंतर झालं. मग काय, पुन्हा बहादूर खान म्हणला, रुको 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 रुको, चले गए वो, चले गए, वो भेकड़ थे, चले गए वो. हमको लगा कि अरे वो 50,000 की संख्या में होंगे, परंतु वो तो 7,000 ही थे. हमारी सैन्य दल को देख के चले गए वो, चले गए, चलो हम पीछे जाते. हे 2-3 मैल अंतरावर येते की नाही, तिकडून पुन्हा हर हर महादेव, हर हर महादेव म्हणत लगेच मराठे मागून. पुन्हा मराठ्यांनी तलवाऱ्या काढल्या, पुन्हा यायला लागले, समोर आले, तिकडून पुन्हा त्यांनी रिवर्स घेर टाकला मुघलांनी पण, मागं येऊन पळायला यायला लागले. आता दोन्ही सैन्य पुन्हा एकमेकांना लढणार, तोच मराठ्यांनी रिवर्स घेर टाकला आणि भागो, आले माग. पुढं मग 15 मैल अंतर झालं, मराठी पुढं मुघल माग, मराठी पुढं मुघल माग. त्या बहादूर खानाला काय सुधरानाच, अरे चाललंय काय ही, येते तर आक्रमण म्हणते तर वापस जाते तर. मग त्यावेळेस बहादूर खान गडबडला, चिडला आणि पुन्हा मराठीचं सैन्य पुन्हा आलं बरं का. आलं की मग बहादूर खानने ठरवलं, आता जिथपर्यंत जायचं तिथपर्यंत जायचं, पण ह्यांना एकदाच हरवूनच पाठवायचं. काय लपाछपीचा खेळ आहे का, येते तर जाते तर, येते तर जाते तर. पुन्हा आले मराठे, आल्याबरोबर बहादूर खानाचं मुघलांचं सैन्य त्यांच्या माग. हे अहिल्यानगरमध्ये आले तरी मुघल माग, रांजणगावात आले तरी मुघल माग. परंतु हे जात असताना कुठं 10 मावळे रांजण घाटामध्ये, कुठं अहिल्यानगरच्या घाटामध्ये, कुठं सासवडच्या घाटामध्ये, असं असं लपत लपत ते जात होते. शेवटी पुण्यामध्ये मुघल येऊन पोहोचलं, त्यांना एक पण मराठा दिसना. का? अहो, सह्याद्रीचं एक वैशिष्ट्य आहे, त्या ठिकाणी हे 4 जणच जाऊ शकतात. ए शांत बसावर. त्या ठिकाणी 4च जण जाऊ शकतात. कोण? एक वारा, 2 पाणी, तिसरं वाहक आणि चौथं मराठा. दुसऱ्याचं काम नाही तिथं. मग काय ह्यांना काय सुधारणा, एक पण मराठ्याचं सैन्य सापडाना. आणि मग ही बातमी की अरे पुण्यामध्ये मुघलाचं अख्खं सैन्य आलंय, ही लगेच बातमी तिकडं करकुमला असणाऱ्या हंबीरराव मोहितेंकडे गेली. जशी माहिती आली रे आली, ते सावधच वाऱ्याच्या गतीप्रमाणे ते लगेच त्या मार्गे आले. कुठं? बहादूरगडात. त्या ठिकाणी आल्यानंतर वॉचमन गेटमन होते, अख्खे सुजून काढले, अख्खे पिवळे केले. आल्यानंतर पुन्हा अख्ख त्यांनी सगळं काही लुटलं. 1 कोटी रुपये घेतलेच, पुन्हा अजून घोडे घेतले, अख्खं सोनं, नाणं, चांदी, हिरे, माणिक, मोती सगळं घेतलं. परंतु जेवढं घेऊ शकत होते तेवढंच घेतलं, तरी काय उरलं? पण आता ते काय उरलेलं घेऊ शकत नव्हते, म्हणून हंबीरराव मोहितेंनी मात्र जड अंतकरणाने तो किल्लाच पेटून दिला. मग काय, मुघल कंटाळून मागं आलं तर नुसतं धुरच, काही प्रकारे समजेना. नंतर तिथलच्या एका माणसाला पडलेलं विचारलं, काही ओळखू येईना. क्या हुआ यहाँ पर? कौन आया? हमारे किले को जला के ले गया, लुटा के ले गया? ते म्हणाले, मराठे हुजूर, मराठे.